मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे कातरखटाव या ठिकाणी एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे. आणि मित्रांनो, टोटल अठ्ठावन्न गट पूर्ण झालेला आहे. आता सेमीचा थरार आपल्याला सर्वांना पाहायला मिळणार आहे आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे आजच्या या कातरखटाव मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंद केसरी बकासूर आणि मित्रांनो वेगा शेवट सर्जा, त्याचबरोबर कॉकटेल नक्की कोणत्या सेममध्ये पाळणार आहेत याचे अपडेट आपण देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये कातरखटाव मैदानामध्ये सुंदर उर्फ कॉकटेल आज आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो कॉकटेल. त्याचबरोबर आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी रुस्तम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाळणार आहे? तर मित्रांनो, आपला लाडका दशम हिंद केसरी बकासूर सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी लढत होणार आहे. टॉपचा सेमी निघलेला आहे मित्रांनो, म्हणजेच की आजच्या मैदानामध्ये कॉकटेल वर्सेस बकासूर ही लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तरी नक्कीच दोन्ही नंदींना आपण मनापासून शुभेच्छा देऊया. जो जीता वो सिकंदर. धन्यवाद मित्रांनो.